तळोंदे गावात समस्यांचा डोंगर. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्यूमन राइट्सने केली पोलखोल. तळोंदे चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील तळोंदे गाव मूलभूत सोयीसुविधांच्या अभावाने त्रस्त असून गावातील परिस्थिती अत्यंत चिंताजनक बनली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्यूमन राइट्सचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी व सोमनाथ गायकवाड यांनी गावातील समस्यांची पाहणी करून प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रकाश टाकला आहे. गावात महिलांसाठी शौचालय नसल्याने त्यांना उघड्यावर शौचास जावे लागते, ज्यामुळे महिलांच्या आरोग्याचा आणि प्रतिष्ठेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पिण्याच्या पाण्याची स्थिती तर त्याहून बिकट आहे. गावातील विहिरीमध्ये नियमितपणे पावडर टाकली जात नाही, उलट त्यात चक्क एक मांजर मृतावस्थेत पडलेली आढळली. गावकऱ्यांनी याबाबत सरपंचांना माहिती देऊनही याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे ग्रामस्थांना दूषित पाणी पिण्यास भाग पाडले जात असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. यामुळे गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावातील गटार आणि रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली आहेत. ठिकठिकाणी गटारे तुंबलेली असून रस्त्यांवर खड्डे पडले आहेत, ज्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे.
जरासा बी किलर नाही डायरेक्ट.
लहान मुलेही आम्हाला असे घाण पाणी पिण्यासाठी देतात असे म्हणत असल्याने परिस्थितीची दाहकता स्पष्ट होते. ग्रामस्थांच्या तीव्र नाराजीनुसार सरपंच, ग्रामसेवक आणि निवडून आलेले सदस्य गावातील समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. ग्रामसेवक केवळ एक तास गावात येतात आणि लगेच निघून जातात, त्यामुळे कोणतीही कामे मार्गी लागत नाहीत. एकंदरीत तळोंदे गावात स्वच्छतेचा अभाव, दूषित पाणीपुरवठा आणि निकृष्ट दर्जाची विकास कामे यामुळे ग्रामस्थांचे जीवनमान कठीण झाले आहे. या गंभीर समस्यांवर तातडीने लक्ष देऊन त्या सोडवण्यासाठी प्रशासनाने गांभीर्याने पावले उचलावीत, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्यूमन राइट्स यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.
तेव्हा बसलं तर बसलं, अपुरे पाईप आणलंय. थोडं सरकार.
बरं, ही विहीर ग्रामपंचायतीची विहीर आहे का?
हो, गरम पाणी, पिण्याच्या पाण्याची विहिरी.
पिण्याच्या पिण्याच्या पाण्याची विहीर आहे. बरं, या ठिकाणी पावडर वगैरे टाकली जाते?
काहीच नाही टाकत,
नाही,
काहीच टाकत नाही.
काहीच नाही.
काहीच टाकत नाही.
आणि अजून त्याच्यामध्ये बिला म्हणजे मिनिमम पडली होती, तो पोरांना लई किंवा अवकळा केलं, उतरून घ्या, बिली काढून घ्या, कोणी नाही आज आले का, त्यांची त्यांची नळ आहे म्हणून.
आता त्यांचं सेपरेट नळ आहे म्हणून ते कोणी येत नाही, कारण आमचा जो परिस्थिती आहे, आम्ही विहिरीचंच पाणी पितोय. आणि हा विहिरीत सगळं सर्दी वगैरे सगळं आणि खोकला ताप पण येतोय, सगळं पाण्याचा आम्हाला लय प्रॉब्लेम येतोय त्याचा अडचण.
इतक्या दूरून त्याच्यामुळे सर्दी पण येतो, आणि अजून तिथं बरसात सगळं तिथं हा गडर भरून जातो डायरेक्ट तिथं, गडर भरून जातो, ट्रॅक्टर पण फसून जातात, ट्रक सगळं भरून.
हे पाऊ ज्यावेळेस पाऊस पडले ना त्यावेळेस इथं आम्हाला रस्त्याचं लयच अडचण राहते आणि हे पूर्ण पाणी आमच्या घरात येतो डायरेक्ट, पूर्ण पाणी आमच्या घरात येतो.
बरं, या ठिकाणी लेडीजसाठी शौचालय आहे का?
नाही
नाही,
नाही नाही.
बोला.
काहीच नाही.
काहीच नाही.
बोला जोरे जोरे बोला बिंदास.
बोला बोला.
अरे संडास वगैरे सगळं गेलो तू छिजा.
शौचालय शौचालय आहेत का?
नाही.
लेडीज नाही आहे शौचालय वगैरे काही.
हा.
माणसांपाठी नाही. इथं टोंग घालायला सांगितलं पण.
मंडळी येताना पूर्ण आहे ना सगळं येताना आहे ना सगळं गावात उन्हाळ्यात म्हणजे म्हणजे
हं. तुम्ही बोला बोला बोला. काय काय नाव आहे तुमचं?
ईश्वर ज्ञानेश्वर चव्हाण.
बरं, काय अडचण आहे तुमची? पाणी खराब येतं, प्यायचं पाणी त्या विहिरीतलं पाणी येतं का तुम्हाला पिण्यासाठी?
येत नाही. हां.
बरं, त्या पाण्यामुळे काय अडचण, काही त्रास होतो का तुम्हाला?
हो.
बरं बरं, तुमचे आरोग्य धोक्यात आहे बुवा त्या पाण्यामुळे.
हा,
बरं
त्याच्यात जंतू पण पड.
आणि हे बघा साहेब, हे असं अडचण आहे अजून, हे तिकडं असं अडचण आहे, ते रस्ता सुद्धा, हे जागा सुद्धा सोयीने नाही आहे, गटर नाली हे असे तसे आमचे.
बरं, काय अडचण आहे तुमची? म्हणजे गटारी नाही, रस्ते नाही,
हां,
काहीच नाही.
काहीच नाही
आणि
ना.
इथून तिथून जर म्हणलं
आणि शौचालय तर नाहीच आहे तुमच्या गावात.
नाही,
नाही,
नाही आहे, काहीच नाही.
शौचालय मिचालय काय नाही.
काहीच नाही.
साहेब, रात्रभर असं मच्छर इतकं चावते, रात्रभर आम्हाला आहे ना झोपायला सुद्धा कटाळा येतो,
सगळ्या गावात पावडर चालू आहे, या गावात पावडर एक पण नाही
या
वैताग येतो.
मच्छरचं.
गावात दोन गाव आहे का?
हां,
हा, तळुंद आणि पातळ.
हे तळोंदे गाव, पाथर्ड
पातळ्यात चालू आहे.
हा, पातळ पुढे.
पुढे बरं, तळोंद्याची समस्या आहे.
आता हे हां बरं का
हा,
ठीक.
साहेब, ही पावसाळ्यात इतकं हाल होतो तर आमचे बेकार हाल होतो डायरेक्ट.
काय दार पूर्ण पाणी.